जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलोय आंबळांवर. तर बघू किती आंबळा मिळता आज. माझे पुढं आपलं श्रीकांत डॉक्टर आणि ते विशाल आणि त्या पोरा गेल्या. मला यायला उशीर झाला, मग नंतर आलोय, आत्ताच आलोय मा. तर आपण आता त्यांना गवसाय जाणार आहे आधी आणि मग नंतर आंबळा वगैरे बघू. ह्या गाड्या ह्या दुसऱ्यांच्या कोणाच्या तरी दुसरी पोरा आली वय, दुसरी लोक आली वय याच्या आंबळावर. आणि आपल्या तिकडा आपली एक आधीची गाडी तिकडे आहे आणि एक आत्ता मग आलोय. तर बघू किती आंबळा गवसता आणि आपली गँग आहे गवसते का नाही ते आहे बघायला लागेल, नाहीतर मग चुकायचो इकडे तिकडे जंगलात कुठंतरी. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला मित्रांनो, जय जोहार, जय आदिवासी. आंबळा बघायला चला. बरेच लोकांना आंबळा माहीत नसतील, तर मग आता आंबळा दाखवणार आहे तुम्हाला. तर आपला गेल्या वर्षी आपण इथं आलेलो आंबळा. मग लिंबुनीचा झाड आहे, हे वर्षी नाही लिंबा बरं का, गेल्या वर्षी होती जरा. तर आपल्याला जायचंय इथून, इथून जायचंय आपल्याला. मध्ये नदी लागन. आता इथून खाली गेला का नदी लागन. नदीतून म्हणजे पाणी नसत आता उन्हाळ्यात, फार कमी असत. काळू नदी आहे आणि आपल्याला नदीचे पलीकडं ते बाजूला जायचं आहे. हे इकडं बघा, हे जंगलात जायचं आहे, हे रानामध्ये जायचं आहे, हे इकडे आहे, इकडे जायला लागन. बघू आधी आता आपण आहे ना आपले गँगला फोन करू. ते तिकडे बघा दोघं तिघं दिसता गडी बरं का, पण ते आपलं गडी नाही. आपलं गडी आहे ना इकडं वरती गेला. आता तिकडं आपण जाणार आहे, पण फोन लावला त्यांना, लोकेशनही पाठवला, पण त्या लोकेशन काही इथं काही कळना झालंय. तर जाऊन तर बघू आपण. करवंदा बघा आत्ताशी बारीक बारीक आल्या. इकडून हाया काही मठानल्या.
मित्रांनो, तोरणाचं झाड बघा. ह्या तोरणाचं झाड आहे. तोरणा बरीच आल्या बरं का, पण अजून पिकली नाही. हेरा कच्चीच आहे, इथं आहे. ह्या आंबळांचा सीजन आहे ना, संपत संपत आला का, उलगत आला का का मग ह्या तोरणा चालू होता. हेरा हे इकडे एक आंबळाचा झाड आहे बरं का. पण त्या आवडी खास पिकलेली वाटत नाही. इकडं वरती ह्याला ह्या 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 आंबळा, आंबळा खाया पोराव. इथं बरे बरे दिसता बरं का. इथं जराशी, हा हे इथं जरा बरी आहे. त्या वडीतो बरं मग आधी. मित्रांनो बघा, इथं जरा बरी दिसता बरं का आंबळा, पण त्याला लय लांब. हे फांदाडाला जरा मस्त पिकलेली होती दोन चार. मित्रांनो बघा, मोकार करवंदा आल्या, कच्चीचा अजून पिकली नाही. हे इकडे वरती बघा मोकार तोरणा, हे इकडं ते आहे कच्चीचा, आणि त्याच्यावरती आंबळा. तर त्या आंबळा थोडी थोडी लागल्या पिकाय, बाकी कच्चीचा. तर रानमेवा याला म्हणता बघा, करवंदा, तोरणा, आंबळा. हा हा हे बघा आंबळा, आंबळा तोरणा याच्यातच दिसता. ह्या बारीक बारीक आहे ह्या तोरणा, त्या तिकडं वरती दिसता जरा मठानली त्या आंबळा. मित्रांनो, हे करवंदील करवंदा कवडी आल्या ह्यारा, मोकार करवंदा, पण अजून कच्चीचा. ह्या तोरणा हे इकडून ह्यारा कवड्या, ह्या तोरणा मोकारा पण कच्चीच. मित्रांनो, इथं आंबळाचा एक फांदडा आहे बरं का, दोन तीन जरा पिकलेली आहे इथं. हे इथं थोडी घ्यावा तोडून, तोडल्यानंतर मग दाखवतो तुम्हाला.
हेरा या हया आंबळा. आंबळा खायला या मित्रांनो, एकदम मस्त लागता आंबळा. मित्रांनो, आपली गँग गवसले बरं का, म्हणजे गवसली नाही, फोन केला त्यांनी मला. तर हे इकडून येतो आवाज, तर तिकडं जायचं आहे आता आपल्याला, त्यांना गाऊस आहे. आणि आंबळा काही आवडी नाही बरं का मित्रांनो, काही एखादा अर्धे झाडाला आया किंवा बाकीची नेल्या तोडू तोडू फांदाडा नेल्या, काही काय हरकत नाही, जेवढी आपल्याला मिळते तेवढी बघू. करवंदा पिकलेली आहे बरं का मित्र, ह्यारा एक एक पिकायला लागलाय. इथे एक, हे इथे एक दोन. हा. आलो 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 आलो. मित्रांनो बघा, हे वर्षाची पहिल्यांदा करवंदा खायला आपल्याला मिळता, तर या करवंदा खायला. हा, आंबाटा अजून नाही आवडी चांगली पिकली. आलो आलो. अहो नेमकी जुरी मध्ये. मित्रांनो, आपली गँग आहे बरं का इकडं पुढं, हे इकडे आहे. आता आपल्याला हे इथं जायचं, इथं पुढं. मित्रांनो, ओ आलो आलो. हा, नुसता आवाज जवळ यायचा तुमचा, पण गडी काय दिसेना जवळ. हा. मित्रांनो, पोचलो आपण फायनली, यांच्याकडे पोचलो. इकडे वरती बसला बघा, इकडे वरती आंबळा काढता. हा.
खालून तिकडून नाही आवडे. हा, आवडे अडचणात कोण घुसायचंय. नाही बरं का. आणि कच्चीच आहो जास्त. मित्रांनो बघा, विशालनं ह्या फांदाड खाली वाकून दिलाय आपल्याला आणि आता आपल्याला फक्त ह्या तोडायच्या. ह्या किती, हा किती मस्त पिकल्या. हा, हे इकडून, हे इकडून मरणाच्या ह्या बघा, हे इकडं. मित्रांनो, ह्याला आवडी आंबळा खुडल्या, बॉक्स भरला नाही पण बऱ्यापैकी खुडल्या, कारण हा आवडा तरी मिळाला म्हणून बरा झाला. <laughs> तर आता निघणार आहे आपण घरी. हा अंधार पडत चाललाय, 6 वाजून गेला. तर चला मित्रांनो, घरी आता जाऊ आणि आंबळा खायला या आमच्याकडं. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनेलवर नवीन आहे तर चॅनेल सबस्क्राईब करा. जय आदिवासी, जय जोहार.